मी गेले 25 वर्ष 1998-99 पासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून या तालुक्यामध्ये काम केलं. जिल्हा परिषद <clears throat> panchayat समितीच्या अनेक निवडणुका लढवल्या, विधानसभेची निवडणूक लढवली. अगदी 10 माणसापासून ते 10,000पर्यंत मोर्चे काढले. अनेक आंदोलन करून सामान्य जनतेच्या होणाऱ्या अन्यायावर प्रकाश टाकण्याचं काम केलं. कठीण काळामध्ये <clears throat> Bharatiya Janata पार्टीचं काम केलं. परंतु आजची राजकीय परिस्थिती लक्षात घेता ज्या या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी, जनतेने गेली 25 वर्ष अनेक निवडणुकामध्ये माझी पाठराखण केली, अनेक निवडणुकामध्ये मला चांगलं मताधिक्य दिलं. माझा जय पराजय झाला असेल नसेल याच्याशी मी कधी बघितलं नाही. परंतु ज्या लोकांनी 25 वर्ष माझी पाठराखण केली त्या लोकांना मी काही देऊ शकलो नाही, ह्याची माझ्या मनामध्ये खंत आहे. आणि अनेक निवडणुकामध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी 4 वेळा उमेदवारी मागितली होती, मला ती मिळाली नाही, ह्याचंही मला फार दुःख नाही. परंतु पक्षामध्ये मला जी अतिशय अपमानास्पद वागणूक गेली 2006 पासून दिली गेली किंवा 2014च्या माझ्या पराभवानंतर पक्षाची इच्छा असताना सुद्धा जिल्ह्यातील काही नेत्यांच्या दबावामुळं पक्षाने माझ्यावर दुर्लक्ष केलं आणि म्हणून या तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी, त्यांच्या उपकाराचं ओझं कुठं तर हलकं करण्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतोय. आणि मी परवा दिवशी 24 तारखेला मोहोळ येथील पंढरपूर रोडवरील श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतोय आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण माझ्या भावना, माझं मत आपल्या लोकप्रिय दैनिकामध्ये चॅनलवरती पाठवून माझ्या सर्व कार्यकर्त्यापर्यंत, तालुक्यातील जनतेपर्यंत पोचवावं आणि तालुक्यातील सर्व जनतेने <clears throat> गेली 25 वर्ष माझ्यावर जे प्रेम केलं असंच प्रेम करण्यासाठी परवाच्या दिवशी होणाऱ्या माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं एवढीच मी तमाम मोहोळ विधानसभा मतदारसंघातील माझ्या सहकार्यांना, हितचिंतकांना, कार्यकर्त्यांना मी विनंती करतो. दुपारी 2 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहणार आहेत. अद्याप दुसऱ्या नेत्यांचा दौरा आलेला नाही, परंतु त्यांच्याबरोबर प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय रोहितदादा पवार असतील, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील आणि माझ्या लोकसेवक परिवाराच्या वतीनं मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यासह मी या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबाही त्या कार्यक्रमाला देणार आहे.